ज्या व्यक्तींच्या सहवासात राहणाऱ्यांना भरपूर प्रेम मिळतं अशी प्रेमळ रास म्हणजे कर्क रास. या कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र आणि म्हणूनच मनाने चंचल तरीही प्रेमळ कोमल अशी आहे ही कर्क रास. अशा या कर्क राशीसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत. कर्क राशीच्या लोकांचा आत्मविश्वास ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये वाढलेला दिसणार आहे. त्यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. ऑफिसमधल्या सहकाऱ्यांशी सुद्धा त्यांचं चांगला समन्वय प्रस्थापित होईल. पूर्वीपेक्षा आर्थिकदृष्ट्या मजबूत कर्क रास या ऑगस्ट महिन्यामध्ये दिसणार आहे. आणखीनही काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत, पण त्याचबरोबर काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यावी लागणार आहे. काही ठिकाणी नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे. चला जाणून घेऊया की कोणत्या गोष्टीत काळजी घ्यावी लागेल आणि कोणत्या गोष्टी चांगल्या घडणार आहेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघताय, पण तरीही तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय हो. म्हणून म्हणून आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया संवेदनशील, प्रेमळ, भावनिक, जिथे बुद्धीने नाही तर मनाने, हृदयाने निर्णय घेतले जातात अशा कर्क राशीकडे. तर अशा या कर्क राशीच्या लोकांना ऑगस्ट दोन हजार चोवीस हा महिना बऱ्याच बाबतीत अनुकूल परिणाम देताना दिसणार आहे बरं का. काही गोष्टीत तुम्हाला काळजी घ्यावी लागेल आणि ती गोष्ट म्हणजे तुमची आरोग्याची असेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. छोट्या मोठ्या जरी तक्रारी असल्या तरी त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेतला तर दुखणी वाढत नाहीत आणि योग्य वेळेत बरी होतात. मानसिक तणाव असू शकतो या महिन्यामध्ये, नाही असं नाही, पण स्वतःला एकटं समजण्याची चूक तुम्ही करू नका. कारण कधी कधी काय होतं की परिस्थितीच अशी आपल्यासमोर येते की आपण खूप त्या परिस्थितीचा विचार करतो आणि स्वतःला एकटं समजायला लागतो. पण तसं न समजता तुमच्या जवळच्या लोकांमध्ये बसा, तुमच्या मनातलं बोला, तुमच्या मित्रांशी तुमच्या मनातलं बोला, जेणेकरून तुम्हाला एकटं वाटणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चांगली चांगले विचार देणारी पुस्तकं वाचा, ज्याने तुमचा मानसिक तणाव कमी होईल. करिअरच्या बाबतीमध्ये ऑगस्ट महिना अर्थात अनुकूल असणार आहे, तुम्हाला उत्तम यश मिळवून देणारा असणार आहे, ही तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला मजबूत स्थिती पाहायला मिळेल. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कृपेला पात्र बनाल. तुम्ही तुमचं काम उत्तम प्रकारे कराल, ज्यामुळे तुमचे वरिष्ठ खुश होतील. या काळामध्ये तुम्हाला एखादं मोठं पद मिळण्याचा सुद्धा योग आहे. तुमची पदोन्नती होण्याची शक्यता आहे. तुमच्या कमाईमध्ये सुद्धा वाढ होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. व्यापार करणाऱ्या जातकांना मात्र हा महिना जरा सांभाळून चालावं लागेल, कारण व्यापारामध्ये तुम्हाला थोडी गुंतवणूक करण्याची गरज भासेल. आता जी मंडळी प्रेमात आहेत ते त्यांचं नातं पुढे नेऊन विवाह बंधनात अडकण्याच्या दृष्टीने विचार करू शकतात. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महिना अनुकूल राहणार आहे. तुम्हाला अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. मेहनत मात्र तुम्हाला पूर्ण घ्यावी लागेल, तरच तुम्हाला अनुकूल परिणाम प्राप्त होतील.
एकंदरीतच कर्क राशीचं ऑगस्ट महिन्याचं कौटुंबिक जीवन हे सुखशांतीने भरलेलं असेल. फक्त तुम्ही विनाकारण होणाऱ्या यात्रा टाळण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामध्ये तुम्हाला त्रास होण्याचा संभव आहे. म्हणून अशा यात्रा टाळा, गरज असेल तरच प्रवासाला जा. आता कर्क राशीच्या लोकांना ज्या काही थोड्याफार समस्या जाणवत आहेत, मानसिक पातळीवर असतील किंवा आर्थिक पातळीवर असतील, त्यावर एक उपाय आहे, तो म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वतीची उपासना करणं. आता पाच ऑगस्टपासनं श्रावण महिना सुरू होतोय. श्रावण महिना तर महादेवांच्या पूजेसाठी उत्तम मानला जातो. म्हणूनच श्रावणी सोमवारचं व्रत करणं असेल किंवा शिवामुठ वाहनं असेल, त्याचबरोबर इतरही अनेक व्रतं श्रावण महिन्यामध्ये महादेवांसाठी, माता पार्वतीसाठी केले जातात. त्या व्रतांची माहिती करून घेऊन त्यातलं एखादं व्रत जरी तुम्ही केलं तरीसुद्धा तुम्हाला मानसिक शांतीचा लाभ होईल, तुमच्या मनाची अस्वस्थता कमी होईल. आता तुम्ही म्हणाल की श्रावण महिन्यामध्ये केली जाणारी बरीचशी व्रतं ही स्त्रिया करतात, स्त्रियांसाठी आहेत, तर असं काही नाहीये. तुम्ही सुद्धा, पुरुष मंडळी सुद्धा श्रावणी सोमवारचं व्रत करू शकता, उपवास श्रावणी सोमवारी करू शकता, महादेवांची पूजाही करू शकता. किंवा अगदीच काही नाही जमलं तर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सात दिवसांचं ते सुद्धा करू शकता. अत्यंत छोटी पोथी आहे, सात दिवसामध्ये पारायण व्यवस्थित पूर्ण होतं. ते कसं करायचं, कुठले नियम आहेत या संदर्भात जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याचबरोबर श्रावणामध्ये केल्या जाणाऱ्या व्रतवैकल्यांची माहिती देणारे व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरतील. लक्षात घ्या, ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो. म्हणून कर्क राशीची लोकं छोट्या छोट्या घटनांनी भावनिक होतात, दुःखी होतात किंवा त्यांच्या डोळ्यात पटकन पाणी येतं आणि मग मनाची ही अस्वस्थता कमी करण्यासाठी महादेवांची उपासना उपयुक्त ठरते. महादेवांच्या उपासनेने कर्क राशीच्या लोकांमध्ये धैर्य येतं, सहनशक्ती वाढते आणि अर्थातच आलेली संकटही दूर होतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.